नमस्कार, मी बालाजी शिंदे आणि तुम्ही पाहताय Lokasha TV. महाराष्ट्राच्या महसूल विभागात डिजिटल क्रांतीचा महत्त्वपूर्ण टप्पा पार पडलाय. डिजिटल 7/12 उताऱ्याला अखेर राज्य सरकारने कायदेशीर मान्यता दिली असून हा निर्णय जाहीर होताच नागरिकांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळालाय. महसूल मंत्री chandrashekar bavankule यांनी राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांना आदेश काढत डिजिटल 7/12 8अ आणि फेरफार उतारे आता पूर्णपणे वैध मानण्याचे निर्देश दिले आहेत. यासाठी राज्य सरकारने अधिकृत परिपत्रकही जारी केले असून या निर्णयामुळे कोट्यावधी शेतकरी व नागरिकांच्या दैनंदिन कामकाजाला मोठा दिलासा मिळणार आहे. नवीन नियमांनुसार नागरिकांना आता केवळ 15 रुपयांचे शुल्क भरून महाभूमी पोर्टलवरून अधिकृत डिजिटल 7/12 उतारा मिळू शकणार आहे. आता विशेष म्हणजे या डिजिटल उतार्यावर तलाट्याची स्वाक्षरी किंवा शिक्क्याची आवश्यकता राहणार नाही. डिजिटल स्वाक्षरी, QR code आणि 16 अंकी पडताळणी क्रमांकांमुळे हे उतारे स्वतःच कायदेशीरदृष्ट्या वैध ठरणार असून सर्व सरकारी, निमसरकारी, बँकिंग व न्यायालयीन व्यवहारात ते अधिकृत मानले जाणार आहेत. आता अनेक वर्षांपासून नागरिकांना तलाठी किंवा सज्जा कार्यालयात जाऊन वारंवार चकरा मारून 7/12 मिळवावा लागे आणि काही ठिकाणी अधिकृत उतार्यासाठी चिरीमिरी देण्याच्या तक्रारीही समोर येत असत. या नवीन परिपत्रकामुळे या सर्व अडचणींवर पूर्णविराम लागलाय. महसूल मंत्री बावनकुळे यांनी गेल्या एका वर्षात महसूल विभागातील अनेक प्रलंबित प्रश्न मार्गी लावल्याने त्यांची कार्यशैली राज्यभर चर्चेत आहे. अशाच ताज्या अपडेट्ससाठी Lokasha टीव्हीला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.